सर, काय सांगाल की हे जे ड्रोन आहेत हे रात्रीच्या वेळी फिरवले जात आहेत, त्याचं मॅपिंग होणार आहे किंवा कोणी असं ड्रोनच्या डिटेक्शनसाठी आपण काय करणार आहे किंवा कोणी फिरवले तर त्याच्यावर कारवाई होणार आहे?
आता याच्यामध्ये आपण गव्हर्नमेंटचे काही निर्देश आहेत की ड्रोन पोलिसांची आणि जी यंत्रणा ठरवून दिली आहे त्या यंत्रणेशिवाय कुणीही परमिशन घेतल्याशिवाय ड्रोन फिरवू नये. जर अशा पद्धतीने जर पोलिसांच्या परमिशनशिवाय कुणी जर ड्रोन फिरवला आणि तर त्याच्यामध्ये जर कुठे आणखी काही लोकांनी जर शंका व्यक्त केली तर निश्चित पोलीस विभागाकडून त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. तर जे ड्रोन धारक आहेत किंवा ज्यांच्याकडे ड्रोन आहे त्यांना माझी देखील या मार्फत आपल्या मार्फतीने एक विनंती आहे की आपण कृपा करून पोलिसांची परमिशन असल्याशिवाय कृपया ड्रोन उडवू नये. तसे जर आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही 100% तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत.